कार्तिक महिन्यात आळंदी येथे माऊलींचा यात्रा उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्ताने माऊलीच्या दर्शनासाठी भाविक राज्यातील पायीवारी दिंड्यांमधून वारकरी सहभागी होतात. बेल्हे परिसरात आगमन होणाऱ्या पायीवारी दिंडी सोहळ्यातील हरिनामाच्या गजरामुळे परिसर हरिनामात बुडाल्याचा आनंद अनुभवास येत आहे. गेल्या पंधरा वर्षांपासून पोखरी येथून रंगदास स्वामी महाराजांच्या नावे सुरू असलेला पायीवारी दिंडी सोहळ्याचे बेल्हे येथे आगमन झाले. ग्रामस्थांनी त्याचे स्वागत केले. बेल्हे येथील भुजबळ परिवाराचा चहा पाण्याचा आस्वाद घेतल्यानंतर आळंदीकरता पोखरीच्या पायवारी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले. ह्या संपूर्ण दिंडी सोहळ्याचा आढावा घेतला आहे विघ्नहर टाइम्सचे कार्यकारी संपादक सुरेश भुजबळ यांनी. पाहुयात विस्ताराने.
पुढून तिकडून खालतून जाऊन घ्या पार वर राहून घ्या.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
म्हणे झाली सीमा, म्हणे झाली सीमा, तुका म्हणे झाली सीमा. नाम तुझे नाम तुझे नारायणा, नाम तुझे नाम तुझे नारायणा, थोडी पाचनाला पाना नाम नारायणा, थोडी पाचनाला पाना नाम नारायणा, थोडी पाचनाला पाना नाम नारायणा.
नाम तुझे नाम तुझे नारायणा, नाम तुझे नाम तुझे नारायणा, कोणी पासनाला पान नाम नारायणा, कोणी पासनाला पान नाम नारायणा, कोणी पासनाला पान नाम नारायणा.
नाम तुझे नाम तुझे नाम तुझे नाम तुझे नारायणा, होळी पाषणाला पान नाम नारायणा, होळी पाषणाला पान नाम नारायणा, होळी पाषणाला पान नाम नारायणा.
नाम तुझे नाम तुझे नारायणा, नाम तुझे नाम तुझे नारायणा, कोणी पाषणाला पान नाम नारायणा, कोणी पाषणाला पान नाम नारायणा, कोणी पाषणाला पान नाम नारायणा.
चालले बघा भिंत चालले, भिंत चालले बघा भिंत चालले,
आकाशाच्या मार्गाने भिंत चालली,
आकाशाच्या मार्गाने भिंत चालले,
आकाशाच्या मार्गाने भिंत चालली,
आकाशाच्या मार्गाने भिंत चालली,
बघा भिंत चालली, भिंत चालली बघा भिंत चालली,
हा भिंत चालले बघा भिंत चालले, भिंत चालले बघा भिंत चालले.
रंग वाघावरती स्वार हाती सरपताचा भुका,
वाघावरती स्वार हाती सरपताचा भुका,
रंग वाघावरती स्वार हाती सरपताचा भुका,
वाघावरती स्वार हाती सरपताचा भुका.
भिंत चालली बघा भिंत चालली, भिंत चालली बघा भिंत चालली,
हा भिंत चालले बघा भिंत चालले, भिंत चालले बघा भिंत चालले,
आकाशाच्या मार्गानं भिंत चालली,
आकाशाच्या मार्गानं भिंत चालले,
आकाशाच्या मार्गानं भिंत.
अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे,
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे,
विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा
विठाबाई माझे अवघे विठाबाई माझे, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई माझे, कांदा मुळा भाजी अवघे विठाबाई.
लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझ्या हरी. लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझ्या हरी.
लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझ्या हरी. लसूण मिरची कोथिंबीर अवघा झाला माझ्या हरी.
अवघा माझा झाला हरी, अवघा माझा झाला हरी.
अवघा माझा झाला हरी, अवघा माझा झाला.
भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, विठाबाई माझी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी,
कांदा मुळा माझे अवघे विठाबाई माझे, कांदा मुळा माझे अवघे विठाबाई माझे. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे मधुर वीणा, स्वामीचे दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा, स्वामीचे दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा, स्वामीचे दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा.
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा.
नमते रे नमते रे वाहे वाहे गुरु
नमते रे नमते रे वाहे गुरु.
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा,
आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा.
नमते रे नमते रे वाहे गुरु,
नमते नमते वाहे गुरुरंगा,
नमते रे वाहे गुरुरंगा,
नमते रे नमते रे वाहे गुरुरंगा. धन्याजी दिवस मधुर वीणा, टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे मधुर वीणा, स्वामीचे दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा, स्वामीचे दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा, स्वामीचे दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा.
विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही पांडुरंग म्हणा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही पांडुरंग म्हणा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही पांडुरंग म्हणा,
विठ्ठल विठ्ठल म्हणा तुम्ही पांडुरंग म्हणा.
टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे मधुर वीणा, टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे मधुर वीणा, स्वामींची ही दिंडी चालली विठ्ठल विठ्ठल म्हणा, स्वामींची ही दिंडी चालली विठ्ठल विठ्ठल म्हणा, आणि बाबांची ही दिंडी चालली विठ्ठल विठ्ठल म्हणा.
टाळ वाजे मृदंग वाजे वाजे मधुर वीणा, टाळ वाजे मृदंग वाजे वाजे मधुर वीणा, स्वामी दिंडी चालले विठ्ठल विठ्ठल म्हणा.
काही गुरुवर्य मंडळी याच्यातून गेलेली आहेत, तरी पण तो सप्ताह आणि पायी दिंडी सोहळा चालू आहे. आज ज्यांची सेवा करण्याची संधी मिळाली ते पठार भागामधील सर्व गावचे नागरिक जे आहेत, बंधू आणि भगिनी, त्या सर्वांचं माझ्या परिवाराच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना सुयश चिंतितो की अजून तुमच्या हातून जेवढी देवाची सेवा होईल तेवढी करावी अशी विनंती करतो.
बेल्हे येथील भुजबळ प्रांगणात, भुजबळ परिवाराच्या प्रांगणात पोखरी येथील रंगदास स्वामीची दिंडी विसावली होती. त्या दिंडीत सोहळ्यातला आनंद, चहापानानंतर जो काही त्यांनी भजनं अभंग घेऊन गाय तो जो काही आनंद उत्सव साजरा केला, त्यात महिलांचा जो काही उत्साह होता किंवा पुरुष वर्गाचा जो उत्साह होता तो अक्षरशः आपल्यालाही सर्वांना उत्साहित करणारा होता. इतका आनंद आ, पैसे देऊन मिळत नाही, हा तो फुकाट मिळत होता, परंतु तो मोफत मिळणारा आनंद आपल्याला घेता येईल का? तर घेण्यासाठी आपल्याला ही वाऱ्याच्या दिंडीत सहाय म्हणजे आळंदीला जाणाऱ्या दिंडीत किंवा पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीत सहभागी व्हावं लागेल आणि सहभागी झाल्याच्या नंतरच तो आनंद घेता येईल. Suresh Bhujbal, bureau report, Vighnahar Times, Belhe.